पण फायनली चा आजचा शेवटचा दिवस होता बाय क्यू टू मला खूप मजा आली हे सगळं करायला पण मेहनत पण तितकीच आहे सुरुवातीला म्हणजे जेव्हा मला सांगितलं की मला असं ना टॅडी व्हायचंय आणि असं असं एक लाईक एक, एक वेगळा ट्रॅक येतोय मला सुरुवातीला खूप मजा आली होती ती म्हटलं ओ वाव मला काहीतरी वेगळं करायला मिळतंय जे की ऐश्वर्याला मिळतंच काय नाही काहीतरी वेगवेगळं करायला आणि मी खूप एक्सायटेड असते प्रत्येक वेळेस so, सो मला असं झालं की ओके करूया पण जेव्हा याचा या किंटूसोबतचा माझा जो पहिला दिवस होता आणि तोही गोडाऊनमध्ये ज्या सगळीकडे हे असे सगळे बॉक्स त्यात कुठेच काहीच व्हेंटिलेशन नाही त्यात लोबान त्यात लाईट आणि त्यात हे सगळं घातलेलं होतं सुरुवातीची एक दहा पंधरा मिनिटं ना मला असं वाटलं वा किती क्यूट दिसते मी क्यूटू सारखीच पण नंतर जी काही वाट लागली पण खरंच मला खूप मजा आली आणि खरंच मी खूप म्हणजे मी खूप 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 फॅन्स म्हणेन आमच्या रायटर्सना uh, स्टार प्रवाहाला इवन घरोघरी मातीच्याजबी माझ्या सगळ्या गो ॲक्टर्सना की ना ऐश्वर्याला uh, uh, खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला देतात म्हणजे खरंच थँक्यू सो मच so uh, अभिदादा अश्विनी गौरव खरंच खरंच थँक्यू so सो मच जे काय तुम्ही करता ना ऐश्वर्याच्या बाबतीत ते म्हणजे असं ना मला कधीच विचारलं नाही जात की तू करशील काही किंवा जमेल का ते देता आणि मी पण ते चॅलेंज एक्सेप्ट करते आणि ते त्यांची अपेक्षा जिथवर हो आहे तिथवर थोडंफार कुठेतरी नेण्याचा मी प्रयत्न करते पण मला खूप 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 मजा आली क्यूट हो सो so... क्यूटी oh, <laughs> ओके okay, माझा सोबतचा एक्सपिरियन्स म्हणाल तर तो खूपच कमाल धमाल होता पण सगळ्यात वाईट अवस्था कुठे झाली माझी की एकतर मेचा महिना ज्यात खूप उकाडा त्यात हे सगळे टेरीचे कपडे त्यात हे शैतानी डोकं टेडीचं म्हणजे क्युटूचं जे आहे ऍक्च्युअली ऐश्वर्याचं असं शैतानी मोठं डोकं आहे खुरापती त्या सगळ्या ठेवण्यासाठी सो खरंच म्हणजे खूप कसरत आहे हे सगळं करणं जी लोक हे हे करतात म्हणजे मला आत्ता कळतंय की जे लोक ना डिजनीला म्हणा किंवा जे लोक असं बर्थी पार्टीजला किंवा लहान मुलांच्या पार्टीजला येतात हे खरंच हाऊ नाही हे सगळं करणं आत काय होत आहे मला माहिती आहे हे सगळं टेडूचा पोट वगैरे लावून आत म्हणजे लाईक माझं एक स्टीम बाद सुरू आहे पण खरंच खूप खूप मजा आणि त्या सगळ्या लोकांना हॅट्स ऑफ जे हे सगळं काम करतायत आणि एवढी मेहनत घेऊन एवढा त्रास होऊन सुद्धा समोरच्यांना हसवत आहेत सो हॅट सॉफ तर हां तर क्यूटूच्या आवाजाचं म्हणाल तर क्यूटूचा आवाज हा काही डब केलेला नाहीये हा माझाच आवाज आहे म्हणजे मी ट्राय केलं आमची जी क्रिएटिव्ह होती तिला मी एक दोन आवाज पाठवलेत म्हटलं याच्यातलं काहीतरी बघूयात का आणि मग त्यातला हा <laughs> आवाज आमचा फायनलचा हे सगळं करताना खूप खूप खुँँ मजा आली थँक्यू <laughs> तर तुझ्या आईचा नंबर आहे ना त्यात काय आलं मला पण हा गेम दुसऱ्याच्या फोन पण हा की पण हा की दुसरा गेम सर्कल नाहीये असे रूल्स ठीक आहेत हा गेम तेव्हा स्टार्ट होईल जेव्हा तुला हा गेम तेव्हाच स्टार्ट होईल जेव्हा तुला तुझा